नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे मालिका विथ तेजू या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत सावळ्याची जणू सावली या मालिकेचा रिव्ह्यू. आजच्या भागामध्ये असं दाखवलं जातं की सावलीच्या घरी हळदीचा घाणा सुरू असतो आणि सावलीला मेहंदी काढत असतात, पाहुणे येत असतात. जयंती आपली नेहमीप्रमाणे मोबाईलमध्ये व्यस्त असते, पण आज मात्र फोटो काढण्यात, इतर वेळी चित्रपट बघण्यात. कानू सावलीला म्हणते, अमररावांची मेहंदी खूप रंग येईल या मेहंदीला. सगळेजण खूप आनंदी असतात. सावली मनातल्या मनात म्हणते, विठुराया, माझं हे घर सोडून जाण्याचा क्षण जवळ येतोय, पण माझ्या या घराची आणि घरच्यांची काळजी घे, यांना कोणत्याच गोष्टीची कमी पडू देऊ नकोस, तुझी कृपादृष्टी अशीच कायम ठेवत राहा. इकडे आस्मीच्या पाठोपाठ ऐश्वर्या आलेली असते. तिचा जोरात हात पकडून तिला बाजूला ओढते आणि म्हणते, चुटकी वाजवत म्हणते, हा प्रेक्षकांनो, माझ्या पुढे पुढे जायचं नाही, कळालं ना? आपलं डील लक्षात आहे ना तुझ्या? हे सगळं अलका चोरून ऐकत असते. ऐश्वर्या अस्मीला म्हणते, नेक्स्ट टाइम मला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर मी काय करेल हे लक्षात ठेव, गेट it. Alka तेथे येते आणि म्हणते, वा वा, होणाऱ्या जावांच्या गप्पा चालत वाटतंय. ऐश्वर्या म्हणते, हो ते ॲक्च्युली अस्मीच्या हाताला लागलंय ना, तुम्हाला काय सांगू, तिने लग्नाआधी इतकी कामं करायला सुरुवात केली आहे ना, अस्मी खूप हुशार आहे. अलका म्हणते, हो हुशार तर आहेच, प्रश्नच नाही. ऐश्वर्या म्हणते, अर्थात सारंगसाठी आम्हाला अशीच मुलगी हवी होती. अलका म्हणते, आणि तुम्हा दोघींचं जे जुळतंय ना ते पाहून खूप छान वाटते, पण अजून लग्न झालं नाही, पण तुम्हा दोघींमध्ये जी सहजता आहे ना ते पाहून छान वाटते. ऐश्वर्या म्हणते, thank you so much, excuse me, आणि आलेच असं बोलून दोघेही निघून जातात. इकडे सावली तुळशीच्या वृंदावनाला नमस्कार करते. जगन्नाथ सारंगची जळालेली पत्रिका हातात घेऊन म्हणतो, शुभ विवाह चिरंजीव सारंग. आणि इकडे जयंतीने फाडलेल्या पत्रिकेचा तुकडा सावली उचलते, त्यावर नाव असतं सावली. इकडे जगन्नाथ म्हणतात, आणि ची चौका सावली, आणि हसत म्हणतात, सगळं नियतीच्या मनाप्रमाणे घडते आणि पुढं असंच घडणार, देवा बारीक लक्ष ठेवा. रात्रीची वेळ झालेली दाखवलेली आहे. जगन्नाथ अलकाला म्हणतात, तिलोत्तमा मेंढळे लग्न मंडपात असताना हे लग्न होणं शक्य नाही, माझ्या मनात वेगळ्याच भीतीचा सावट आहे, आपला शत्रू दुसराच कोणीतरी निघाला तर. अलका म्हणते, जगन्नाथ अहो खूप वाट बघितली या क्षणाची, संघर्ष केला यासाठी, आता सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होणार आहेत, तरी तुम्ही अस्वस्थ का? जगन्नाथ म्हणतात, लग्न उद्या परवावर आले, विझलेले सगळे पत्ते, मांडलेल्या सगळ्या कुंडल्या, याचा कल बसला नाही तर? अलका म्हणते, अहो नका एवढा विचार करू, होईल सगळं नीट, मला तर राहून राहून सावलीची काळजी वाटते, उद्या हळद आहे, मला सारखं वाटतंय आपण तिच्यासोबत जे करतोय ते. तेवढ्यात जगन्नाथ म्हणतो, चांगलंच करतोय आपण, कुठलीच शंका मनात आणायची नाही. अलका म्हणते, जगन्नाथ सावली आणि सारंगचं लग्न थेट होईलच असा प्लॅन जरी असला तरी कोणतेच विधी एकत्र झालेले नाहीये. अलका तिच्या मुलीच्या फोटोकडे बघून म्हणते, जगन्नाथ सावलीमध्ये मला आपली सानिका दिसते, त्यामुळे सावलीच्या होणाऱ्या नवऱ्याची उष्टी हळद दुसरं कोणालाही लागू शकत नाही. जगन्नाथ म्हणतात, व्यावहारिक दृष्टिकोनातून सगळीकडे बघ, प्रेमाने आणि भावनिक होऊन कुठल्याही गोष्टीचा विचार करू नको. अलका म्हणते, नाही नाही, काही झालं तरी सारंगची उष्टी हळद सावलीला लागायला हवी. जगन्नाथ म्हणतात, तू तुझ्या इच्छेप्रमाणे कर. इकडे अस्मीच्या फ्लॅटवर तिचे खोटे आई बाबा आलेले असतात. खोटे बाबा म्हणतात, अगं तुला माहिती का, टाळ्या पडायच्या माझ्या पात्राला, पण आज तुझा डम्मी बापाची भूमिका करून बक्कळ पैसा कमवतोय मी, पण ही सगळी जगन्नाथरावांची कृपा आहे. जगन्नाथराव जिंदाबाद. खोटी आई म्हणते, सारंगचं त्या पोरीबरोबर लग्न झालं ना मग पैसाच पैसा. अस्मी म्हणते, सारंगचं लग्न माझ्यासोबत होणार, मेंढळे कुटुंबाची लक्ष्मी म्हणून मी त्या घरात प्रवेश करणार आणि वर्षभरात डिवोर्स घेऊन मालामाल होणार. खोटी आई म्हणते, अगं पण जगन्नाथरावांचा असा प्लॅन नाही आहे ना. खोटे वडील म्हणतात, एक मिनिट, मी काय म्हणतो, हे जे सगळं जगन्नाथरावांच्या विरोधात करणार आहात ते कसं शक्य आहे? अस्मी म्हणते, आजकाल पैसा इम्पॉर्टंट आहे, पैसा फेकला तर सगळं शक्य आहे. खोटे वडील म्हणतात, हे बरोबर आहे. खोटी आई म्हणते, पण हा पैसा फिरायला हवा ना, म्हणजे एकाच ठिकाणी राहून काय फायदा? अस्मी त्यांना म्हणते, आलं माझ्या लक्षात तुम्हाला काय म्हणायचंय ते. ते तुम्हाला एक्स्ट्रा पैसे हवेत ना, मग मी सांगेल तसं करायचं, पैशात लोळाळ. इकडे अप्पू विठ्ठलासमोर बसलेला असतो. तेवढ्यात तिथे सावली येते आणि म्हणते, अप्पू काय झालं, झोप नाही का येत तुला? अप्पू म्हणतोय, अगं अक्के काही कळाना झाले, आता तुझं लग्न होईल, तू तुझ्या सासरी जाणार, मग आपली भेट होणार आहे का? सावली म्हणते, होणार की. अप्पू म्हणतो, होणार की. आणि अप्पू सावलीला म्हणतो, आता तर मला टेन्शन घ्यायची गरज नाही बघ. सावली म्हणते, काय रे एवढ्या लहान वयात कसलं आलं तुला टेन्शन? अप्पू म्हणतो, तुझंच टेन्शन अजून कोणाचं असणार आहे? मला दिवसातून एकदा बघितल्याशिवाय तुला झोप लागत नाही ना, आणि काळजी घेतल्याशिवाय जमत नाही ना, मग अवघड झालं असतं ना तुझं. अक्के तू तुझ्या नवऱ्याचा विचार करते ना, कसा पाहिजे तुला नवरा, अगं सांग ना. सावली म्हणते, अप्पू तू लहान आहे. अप्पू सावलीला म्हणतो, तुला तुझ्या मनासारखं सगळं मिळायला पाहिजे ना असं वाटतं मला, म्हणून मी विचारतोय, सांग की. सावली म्हणते, बरं म्हणते. आणि ती सांगते, लग्न असतं ना हे फक्त दोन माणसांचं नसतं, पूर्ण कुटुंबाचं असतं. नवरा मुलगा असतो की नाही, त्याला असं वाटतं की त्याच्या बायकोने घरच्यांची काळजी घ्यावी, तसंच नवऱ्या मुलीला पण वाटतं तिच्या होणाऱ्या नवऱ्याने तिच्या घरच्यांची काळजी घ्यावी, त्याच्यावर भरपूर प्रेम करावं, त्यांना आपलंसं करावं. अप्पू म्हणतो, हे सगळं कुटुंबासाठी झालं गं, आणि सारखा त्यांचाच विचार करते का गं तू, तुझा स्वतःचा विचार का करत नाही? लग्न होतंय ना तुझं, मग तुला तुझा नवरा आवडायला पाहिजे ना. सावली म्हणते, मला आवडतात ना अमरराव, कोण म्हणलं नाही आवडत म्हणून. अप्पू म्हणतो, ते तसं नाही, ते नाही का पिक्चरमध्ये दाखवतात, ते हिरो हिरोईन मजा मस्ती करतात, एकमेकांवर प्रेम करतात, ते तसलं आणि तुमच्यात ते काही दिसत नाही. सावली म्हणते, अप्पू लय मोठा झाल्यासारखा बोलू नको. आणि त्याला समजून सांगते, म्हणते, हे बघ बाळा, हे सगळं नशिबावर असतंय आणि माझा विठ्ठल आहे की तो बघेल सगळं, माझ्या आयुष्यात कोण येणार याची काळजी त्यालाच आहे फक्त, आता माझी काहीच अपेक्षा नाही, आता सगळं त्याच्यावरच. अप्पू म्हणतो, तुझी नसली तरी माझी आहे ना अपेक्षा, आणि आता मला तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचंय. आणि तो सावलीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपतो. इकडे सारंगच्या हळदीची फुल तयारी चालू आहे. सारंग तिथे येतो. बबलू म्हणतो, आता या ठिकाणी सारंगदादाचं आगमन झालेलं आहे, त्यामुळे सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. तेथे जगन्नाथ आणि त्याची बायको पण येते. जगन्नाथ म्हणतो, सगळं ठरल्याप्रमाणे होऊ दे. तेवढ्या तिथे भैरवी माई आणि तारा पण तिथे येतात. अलका जगन्नाथला म्हणते, या भैरवीपासून सावध राहा तुम्ही.
जगन्नाथ म्हणतो, ते मी आहेच, पण सावलीच्या पत्रिकेतला राजयोग स्पष्ट सांगतोय की ती या घरची सून होणार म्हणजे होणार. त्या राजयोगाला कोणीही अडवू शकत नाही. काळजी करू नको, योग्य तेच होणार, कारण देवाचं आपल्याकडे बारीक लक्ष आहे. भैरवी तिलोत्तमाची गळाभेट घेऊन अभिनंदन करते आणि म्हणते, सॉरी तिलोत्तमा, यायला उशीर झाला ग. अगं हिचा कार्यक्रम होता आणि ट्रॅफिक लागलं होतं, आज उशीर झाला. तिलोत्तमा भैरवीला म्हणते, आज उशीर झाला याचं काही नाही, पण उद्या अजिबात उशीर करायचा नाही. उद्या गाण्याचा कार्यक्रम आहे, मस्त काहीतरी होऊन जाऊ दे. तारा म्हणते हो. बबलू म्हणतो, तर आपण सगळे जमा झालेलो आहोत, तर हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. आणि कार्यक्रमाला सुरुवात होते. तारा भैरवीला म्हणते, मम्मा आज सावलीची सुद्धा हळद आहे, मग ती कशी येईल गाणं गायला? भैरवी तिला म्हणते, याचं तू टेन्शन घेऊ नकोस, हळद काय गरज पडली तर तिला तिरडीवरून पण उचलून आणील, तू फक्त चेहरा हसरा ठेव. तिलोत्तमा सारंगला हळद लावते. चंद्रकांत म्हणतात, चला आता उष्टी हळद काढायला घ्या. अमृता हो म्हणते. तिला तिलोत्तमा काय बोलली होती ते आठवतं, ती हळद काढायची थांबते. सारंग म्हणतो, वहिनी का थांबलीस, काढ ना हळद. अमृता हळद काढते आणि म्हणते, मी दुसरी हळद घेऊन येते हा आई. जगन्नाथ अलकाला खुणवतो की जा म्हणून. अलका तिच्या पाठोपाठ जाते. अमृता किचनमध्ये आलेली असते. अलका तिला म्हणते, अमृता हळद घ्यायला आली का? अमृता हो म्हणते. अलका म्हणते, दे मी करते. अमृता नाही नको असं म्हणत असते. अलका म्हणते, अगं दे ग, मी गेल्या काही दिवसापासून तुझी लगीन घाई बघते, मला पण दे, मी करते. अमृता म्हणते, अहो नका, आईंना कळालं तर त्या ओरडतील. अलका म्हणते, किती घाबरते, कशाला ओरडतील त्या, असं नको करू, अगं लग्न घरात मदत केल्याचं थोडा मला पण समाधान, आणि लवकर दे. अमृता ठीक आहे म्हणून तिला हळद देते. अलका म्हणते, तू का इथे उभी आहेस? केटरिंगवाल्यांना फोन केला होता का? हळदीचं जेवण मागवलं का? कधी येणार आहेत ते? किती कामं आहेत? मी म्हटलं ना करते, तू जा त्यांना फोन कर. अमृता बाजूला उभी राहून कॉल करते. तेवढ्यात एक माणूस पडद्यामागून येतो. अलका त्याच्याकडे हळदीच्या बाउलमधली काही हळद त्याच्या बाउलमध्ये टाकते आणि अमृताला म्हणते, झालं की नाही ग, काय म्हणतोय तो? अमृता म्हणते, झालंच म्हणला, एका तासात येणार आहे म्हणून. अलका तिच्याकडे हळद देत म्हणते, पटकन हळद घे आणि बाहेर जा, परत तूच म्हणते ना आई ओरडतील म्हणून. अमृता म्हणते, thank you so much ताई, आणि तिकडे जाते. इकडे आस्मीची पण एंट्री होते. अलका पण तिथे येते आणि नवरा नवरीला हळद लावण्याचा कार्यक्रम सुरू असतो. आजचा भाग इथेच संपतो. धन्यवाद. कालच्या रिव्ह्यूमध्ये कमेंट करणाऱ्या प्रेक्षकांची नावं आहेत श्रद्धा शेटे, शायरी सफर, श्रद्धा कुलकर्णी, श्रवण, ऋतुजा कुलकर्णी, ऋषिकेश चव्हाण, तेज, माही. धन्यवाद.